नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत की आपले पितृदेव संतुष्ट आहेत, तृप्त आहेत हे आपल्याला कशा प्रकाराने कळून येतं, कसं कळतं की आपले पितृदेव संतुष्ट आहेत. या गोष्टी जर आपल्या घरात घरामध्ये सातत्याने घडत असतील तर समजावं की आपले पितृदेव संतुष्ट आहेत, त्यांचे कुळवंशावर आशीर्वाद आहेत. ते कसं ते बघू आपण. तर स्वगृहा यज्ञ यागादी कर्म घडती तेने संतुष्ट पितृदेव पितृलोकी. आपल्या घरामध्ये सातत्याने यज्ञ यागादी कर्म जर घडून येत असेल, घडत असेल तर आपण समजावं की आपले पितृदेव संतुष्ट आहेत पितृलोकामध्ये. कारण यज्ञयागादी वेदाः वर्धन्ताम, पितृदेवांचे आशीर्वाद काय तर वेदाः वर्धन्ताम. ज्या घरामध्ये सातत्याने यज्ञ याग वेदाची सेवा घडत असेल आणि यज्ञयागादी कर्म घडून येत असेल, कुठल्या ना कुठल्या कारणाने यज्ञयागादी कर्म घडत असेल तर ते पितृदेवांच्या आशीर्वादाने घडत असतं. म्हणून पितृदेव त्या माध्यमाने संतुष्ट होत असतात. पितृदेव संतुष्ट पितृलोकी. जर यज्ञयागादी कर्म घडत असेल तर पितृदेव संतुष्ट आहे असं आपण समजलंच पाहिजे. तसं का समजलं जातं तर धर्मकृत कर्मे पितृलोकांची तृप्ती, स्वर्गे सुख आनंद लोकाची प्राप्ती. जेव्हा यज्ञयागादी कर्म आपल्या घरामध्ये घडत असेल तर पितृकृपेने घडत असतं आणि त्याने पितृदेवांना काय प्राप्त होतं पितृलोकामध्ये तर स्वर्गे सुखानंद लोकाची प्राप्ती. स्वर्गामध्ये पितृलोकात जो आनंद नावाचा लोक आहे त्या लोकाची त्यांना प्राप्ती होती. कशाने होती? जर यज्ञयागादी कर्म घडत असेल, घरामध्ये सातत्याने घडत असेल, कारण वेदाः वर्धन्ताम हा आशीर्वाद आहे, मग त्यांची तृप्ती त्या माध्यमाने होत असेल, होत असते. मग त्याने तेने तृप्त आशीर्वाद कुळवंशी त्या माध्यमाने, कारण यज्ञयागादी कर्म आणि तीर्थयागादी तीर्थयात्रादी घडणं हे पितृदेवांच्या आशीर्वादाने घडत असतं. अनायसे तीर्थयात्रा घडत नाही, अनायसे यज्ञयागादी कर्म घडत नाही, ते पुण्यांश पितृदेवांचं असतं. म्हणून यज्ञयाग करायची बुद्धी आपल्याला प्राप्त होते आणि मग पितृदेव संतुष्ट होतात आणि मग आशीर्वाद कुळवंशी, मग ते आशीर्वाद कुळाला देतात. मग त्या आशीर्वादाने काय होतं आपलं तर उन्नत उत्थान, पितृऋणातून मुक्ती. मग आपली उन्नती होते, प्रगती होते, उत्थान आपलं घडतं.
आणि पितृऋणातून मुक्तता आपली घडते. यज्ञयागादी कर्म घडत असेल सातत्याने, त्यातून पितृऋणातून मुक्ती होते. त्याची प्रचिती कशी ती कशी येते? तर आपलं उत्थान होतं, प्रगती, यश, कीर्ती घडत असते ते यज्ञयागादी कर्म घडल्यामुळे. आणि ते कोणामुळे घडतं? तर पितृदेवांच्या कृपेमुळे. मग उद्धरण, मग आपलं उद्धरण व्हायला लागतं पितृकृपा होते तेव्हा. उद्धरणतेने पितृदेव कुळरक्षी, मग पितृदेव हे कुळ आपल्या कुळाचं संरक्षण करणारे ठरतात. कुळवंशे वंशवृद्धी पितृदेव संतुष्टी. मग पितृदेव संतुष्ट असल्याने काय होतं? तर कुळवंशे वंशवृद्धी, वंशवृद्धी होण्याचं कार्य हे पितृदेवांकडे आहे. कारण आशीर्वादामध्ये संततीरवर्धंता वर्धंता वसंतती, जेव्हा पुरोहित कर्म करत असतात तेव्हा नांदी श्राद्धाच्या अंगभूत हा आशीर्वाद पितृदेवांकडून प्राप्त होतो. तो कोणता असतो? तो वंशवृद्धी. म्हणजेच काय प्राप्त होतं? पितृसंतुष्टी. पितृसंतुष्ट असेल तर वंशवृद्धी होत असते. कुळवंशे वर्धन, वंशाचं वर्धन करायचं कार्य पितृदेव करत असतात. म्हणून पितृदेव संतुष्ट असेल तर या या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि सकळ देव तुष्ट, सगळे देव आपण तुष्ट केले, संतुष्ट केले, देवांचं व्रतादी कर्म केलं, सगळं करत असू, पण पितृदेव जर असंतुष्ट असतील, अतृप्त असतील तर मग संकट आपत्तीचे आश्रय स्वगृही, मग त्या घरावर संकट आपत्तीचा आश्रय होतो. सातत्याने येतात ते काय येतात? पितृदेव असंतुष्ट असल्यामुळे. म्हणून पितृदेवांचं वर्ष श्राद्ध असेल, श्राद्ध तर्पणादी कर्म करा. पितृसंतुष्ट असेल तर या या गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. ही गोष्ट गांभीर्याने घेण्यासारखी आहे. इतर कर्म करतात आणि पितृदेवांविषयी औदासीन्य दिसून येतं, ते न करता जे शास्त्र प्रमाण आहे, शास्त्रात सांगितलं आहे त्या पद्धतीने करा. पितृदेव संतुष्ट असेल तर घरामध्ये सर्व प्रकारचा कार्यभाग यश प्राप्त करून देणारा ठरत असतो. मग पितृदेव अजून कुठल्या गोष्टीने आनंदी होतात? तर धर्मकृत दानधर्म तेने पितृदेव आनंदी. धर्म अधिकृत, धर्माने सांगितल्या अनुसार जर तुम्ही दानधर्म करत असाल, धार्मिक विधी करून दानधर्म करत असाल तर पितृदेवांना आनंद संतुष्टी प्राप्त होते आणि व्यवहार सिद्ध कुळरक्षी, आणि मग व्यवहारात प्रगती होते, सिद्धता प्राप्त होते आणि पितृदेव कुळाचे संरक्षक ठरत असतात. म्हणून पितृदेवच आपल्यावर तृप्त आहेत, आनंदी आहेत, संतुष्ट आहेत हे कशाने कळतं? तर आपल्या घरात यज्ञ यागादी कर्म घडत असेल, तीर्थयात्रा घडत असेल तर समजावं पितृदेवांचे आशीर्वाद आहेत. कारण यज्ञयागादी वेदाची सेवा घडणं हे पितृदेवांच्या कृपेने होत असतं. कारण त्यांना स्वर्ग सुखाचा आनंद लोक ह्या माध्यमाने प्राप्त होत असतो. म्हणून आपले पितृदेव या माध्यमाने संतुष्ट आहेत हे आपल्याला कसं कळतं? तर याद्वारे असं घडत असेल तर शंभर टक्के सत्य आहे. असे पितृदेव संतुष्ट करायचे असेल आपल्याला तर धर्मकृता लागी, धर्मा अधिकृत कर्म तुम्ही करा, धार्मिक पद्धतीने सगळे कुळवंश सण उत्सव करा, त्याने सर्वोच्च दैवत पितृदेव संतुष्ट. आपल्या घराचं जे दैवत आहे, पितृदेव आहेत, ते या माध्यमाने संतुष्ट होतात. अशा प्रकारे आपण पितृदेव आपल्यावर संतुष्ट आहेत कुळावरती हे कसं आपल्याला कळतं? तर या या गोष्टी ज्या सांगितल्या त्या पद्धतीने आपल्या घरामध्ये घडत असेल तर समजावं पितृदेव तृप्त आहेत. म्हणूनच घरात धार्मिक विधी, यज्ञ यागादी कर्म आपल्या हातून घडतंय, त्यातून आपलं उत्थान प्रगती होत आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून या विषयाचं चिंतन केलं. आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर अध्यात्म मार्ग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांकडे परि पर्यंत पोहोचवा. आणि आपल्याला काही शंका असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर आहे, आपण मेसेज करू शकतात, संपर्क करू शकतात. धन्यवाद.